निवडणुकीचा निकाल हाती लागताच हदगाव हिमायतनगर विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार बाबुराव कदम कोहळीकर तसेच कळमनुरी विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार संतोष बांगर यांनी कुठलाही हार तुरे सत्कार न स्वीकारता मुंबई येथे चैत्यभूमीवर घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. तसेच हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळी जाऊन अभिवादन केले.